Hello students, welcome to our channel Maharashtra Media. मी ऋतुजा लावरे आमच्या Maharashtra Media या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत करते. तर या अगोदर आपण इयत्ता नववीची चाचणी क्रमांक एक, मराठीची चाचणी क्रमांक एक ही घेतली होती. तर आज आपण चाचणी क्रमांक दोन घेणार आहोत. तर चला सुरुवात करूया आपण चाचणीला. तर आपल्याला पहिले इथे काय दिलेलं आहे, एक एक कविता दिलेली आहे. तर बघा, कवितेच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. तर आपल्याला एक कविता दिली आहे, गे मायभूम तुझे मी फेडीन पांग सारे, आणि ना आरतीला हे सूर्यचंद्र तारे. आई तुझ्या पुढे मी आहे अजून तान्हा, शब्दात सोड माझ्या हात हाता हळूच पान्हा. आई तुझ्या पुढे ही माझी व्यथा कशाला, जेव्हा तुझ्यामुळे ह्या जन्माचा अर्थ आला. मी पाय धुळ घेतो जेव्हा तुझी जराशी, माझी लटा ललाट रेषा बनते प्रयाग काशी. आई तुझी अशी मी गाईन रोज गाणी, माझी तुझ्या दुधाने गेली गेली भिजून गा वाणी. तर अशा प्रकारे ही एक कविता आहे. मग आपल्याला या कवितेच्या आधारे खाली प्रश्न दिलेले आहेत, ते सॉल्व्ह करायचे आहेत. तर बघा, पहिला प्रश्न आहे गुण दोन साठी आहे, हे केव्हा घडते ते लिहा. तर बघा, कवितेची ललाट रेषा प्रयाग काशी बनते, तर ते केव्हा घडते. आणि दुसरं आहे कवी मातृभूमीची उत्तम गाणी गाऊ शकतो. तर बघा, मी याची उत्तरं लिहिते आणि तुम्ही पटापट याची उत्तरे इथे समोर लिहायची आहे. तर चला मी सुरुवात करते. तर बघा, मी या प्रश्नाची उत्तरे लिहिलेली आहेत, तुम्हाला दिसतच असतील. कवीची ललाट रेषा प्रयाग काशी केव्हा बनते, तर जेव्हा कवी जमिनीची जराशी पायधूळ घेतो तेव्हा. ठीक आहे. त्यानंतर पुढचा आहे त्यानंतर पुढचा आहे कवी मातृभूमीची उत्तम गाणी गाऊ शकतो. केव्हा गाऊ शकतो, जेव्हा कवीची वाणी ही दुधाने भिजून गेलेली असते तेव्हा. तर अशा प्रकारे याची उत्तरं लिहिलेली आहेत आपण.
हॅलो स्टुडंट्स, आज मी तुमचं पुन्हा स्वागत करते Maharashtra Media या आपल्या ब्रिज कोर्स सोल्युशनच्या चॅनलवर.
आता आपला पुढचा प्रश्न आहे, कवितेतील यमक जुळणारे शब्द शोधून लिहा. तर आपल्याला कवितेतील यमक जुळणारे शब्द शोधायचे आहेत आणि एकदम सोपे आहेत यमक जुळणारे शब्द.
आज आपण सुरुवात करणार आहोत, दिवस तिसावा आपला दिवस आहे. आज चाचणी क्रमांक दोन ला आज आपण सुरुवात करणार आहोत.
तर चला आपण अगोदर कविता बघूया आणि मग यमक जुळणारे शब्द लिहूया. तर बघा, पहिला शब्द आहे सारे आणि तारे, त्यानंतर आहे तान्हा आणि पान्हा.
तर आज आपण इयत्ता दहावीची चाचणी क्रमांक दोन सुरू करणार आहोत.
तर अशा प्रकारे आपल्याला दोन शब्द भेटलेले आहेत, दोन गुणांसाठी विचारलेले आहेत म्हणून आपण दोन शब्द लिहूया.
चला तर मग आपण प्रश्न पहिल्याकडे वळूया. प्रश्न पहिला आपल्याला दिलेला आहे, कवितेच्या आधारे सूचनेनुसार कृती करा.
तर पहिला शब्द लिहूया आपण काय, तारे आणि सारे.
आपल्याला काय करायचंय, खाली दिलेल्या कवितेच्या आधारे काय करायचे, या कृती पूर्ण करायच्या आहेत. त्याच्यामध्ये आहे खालील कृती पूर्ण करा. आपण ही कृती पूर्ण करूया. कृतीमध्ये काय करायचंय, श्रावणातील पावसाची आपल्याला तीन काय लिहायची आहे, वैशिष्ट्ये लिहायची आहे.
आणि पुढचा आहे तान्हा आणि पान्हा.
आता मला वैशिष्ट्ये लिहावं लागतील.
तर बघा, अशा प्रकारे मी याची शब्द लिहिलेली आहेत. त्यानंतर वळूया आपण आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. पुढील काव्यपंक्तीचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. तर आपल्याला या काव्यपंक्तीचा अर्थ लिहायचा आहे. तर बघा काय आहे, गे भा गे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे, आणि ना आरतीला हे सूर्यचंद्र तारे. तर बघा, मी याचा अर्थ इथे लिहून घेते आणि तुम्हीही पटपट इथे लिहून घ्यायचा आहे.
तर बघू शकता तुम्ही इथे मी या आपल्याला जी आपल्याला काव्यपंक्ती दिलेली आहे त्याचा सगळा मला काय अर्थ वाटतो मी तो इथे लिहिला आहे. हे मातृभूमी तुझे मी सर्व उपकार फेडणार आहे, म्हणजेच गे बा मायभू तुझे मी फेडीना पांग सारे, तुझ्या आरतीला मी सूर्यचंद्र तारे सुद्धा घेऊन येईल आणि ना आरतीला हे सूर्यचंद्र तारे, तू मला जे जे काही दिलं आहे त्यापेक्षा जास्त मी तुला देणार आहे. तर अशा प्रकारे आपण या काव्यपंक्तीचा अर्थ इथे लिहिला आहे. तर आता वळूया आपण आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन अ, पुढील ओळींचे गण पाडा. आता इथे गण पाडायचा. आता तुम्ही गण पाडा म्हणजे काय, तुम्हाला काय वाटतं? तर बघा आपण या प्रश्नाचं उत्तर इथे समजून घेऊ आणि मग लिहूया. तर बघा तुम्ही बघू शकता अभंगात गोडी तुझ्या भाकरीची, याचा गण काय येतो?
इंद्र जातो चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरून येते.
य य य य, याचा य य य चार वेळेस य हा याचा गण पडतो.
वरती पंखा इंद्रधनुचा कोप दुहेरी भिनलासे, मंगल मुहूर्त काय वांजले तपोवन तटी खुलखुलासे.
पखरण बघ खाली घाली भुवरी पारिजात, याचा काय होतो? न न म य य.
झालासा सूर्यास्त वाजतो सांज आहा तोवरे, कलुषित राहांवर उंच घरांवर पिवळे पिवळे फुल पडे.
म्हणजेच काय, येथे आपण काय केलेलं आहे की शब्द हे फोडलेले आहेत. मग समजा अभंगात गोडी तुझ्या भाकरीची, मग आपण काय केलं अ, त्यानंतर भंग, त्यानंतर गा, नंतर त, म्हणजे हा शब्द काय केला आपण फोडून लिहिला आहे.
उंचीवरती जलंधराती अनंत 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 संध्याराग पहा, सर्वदा बाबर होय रेखिले सुंदरतेचे रूप महा.
समजतंय तुम्हाला हा शब्द काय, ही जी ओळ आहे आपण काय केलं ही ओळ फोडून लिहिलेली आहे, म्हणजे प्रत्येक शब्द हा सेपरेट सेपरेट लिहिलेला आहे हा शब्द आपण, आणि त्यानंतर आपण त्याचा गण पाडलेला आहे, मग त्यावरून आपल्याला गण आपल्याला भेटून जातात.
मणिकमाला ओता भासे कर्णसुमांची माळ ते उतरवी उतरणी उतरणी येती अवनीवरती ग्रह पोलीचे खबके. फडफड भिजूनी भिजले अवले पंख पाव पाखरे सावरती.
तर अशा प्रकारे तुम्ही गण फाइंड ग गण शोधायचे आहेत.
सुंदर हरिण हिरव्या हरिण उंच बाळासह बावरती.
तर पखरांचं पण तसंच झालं. पखरांचं काय, पखरण बघ घाली भुवरी पारिजात, मग आपण याला पण काय केलं प नंतर ख नंतर र नंतर न, मग पहिले काय आलं यू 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 यू, चार वेळेस यू आला, नंतर परत यू यू आला, नंतर घाली भुवरी जात, म्हणजेच काय न न म य य, म्हणजे अशा प्रकारे गण आपल्याला शोधायचे आहेत.
खिल्लारी चढती राणी डोंगरी गाती गात फिरे, मंजुळ पाव काय तयाचा श्यामल महिमा एकसुरे. स्वर्ण चमक मृदा मुकुटी रम्य केवळ दरवळला.
तर त्यानंतर पुढचा प्रश्न आहे आपला योग्य जोड्या लावा.
पारिजातके बघता भामा रोष मजचा मावळला.
तर आता इथे योग्य जोड्या लावायच्या आहेत आपल्याला.
सुंदरी वरती भृकुटी घाली पुरो पंकटी सूक्ष्मती, सुंदर भाला या फुलमाला रत्न फुले पत्रे प्रेमदर्शना निघती ललना हर्ष मानिना हृदयात.
तर बघा सामासिक शब्द आणि समासाचा प्रकार, सामासिक शब्द आणि समासाचा प्रकार आहे. मग प्रतिक्षण, प्रतिक्षणला काय येईल जोडी? तर बघा मी अशा प्रकारे इथे जोड्या जुळवलेल्या आहेत, तुम्हाला दिसतंय प्रतिक्षण, प्रतिक्षणची कशी कशाला जोडी आहे अव्ययी भाव समास. गजानन, गजाननला काय आलं आहे बहुव्रीही समास. चौकोन, चौकोनला काय आला आहे तत्पुरुष समास. आणि विटीदांडू, विटीदांडूला काय आहे द्वंद्व समास. तर त्यानंतर वळूया आपण आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. आपला पुढचा प्रश्न आहे पत्रलेखन आणि शेवटचा प्रश्न आहे हा. तर तुमच्या वर्गातील विद्यार्थी व विद्यार्थिनी शिक्षक दिन साजरा करणार आहेत, त्या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून उपस्थित राहण्याची विनंती करणारे पत्र तुमच्या शाळेच्या मुख्याध्यापकांना लिहा. तर आता इथे आपल्याला पत्र लिहायचं आहे. तर आता मी इथे पत्र लि लिहायचं कसं हे तुम्हाला सांगणार आहे थोडक्यात. तर बघा मी तुम्हाला पत्र लेखनाचं सांगणार आहे, तोंडी सांगणार आहे आणि तुम्ही हे लक्षपूर्वक ऐकायचं आहे.
त्याच्यामध्ये आपण बघूया सामासिक शब्द.
तर बघा प सुरुवातीला काय येणार आहे, प्रति येणार आहे.
सामासिक शब्द आपल्याला दिलेला आहे महादेव.
तर आपण लिहूया सुद्धा त्याबरोबर, म्हणजे तुम्हाला समजेलही.
महादेवाचा विग्रह काय होईल? महान असा देवाचा काय होईल? विग्रह होईल. त्याच्यानंतर महान असा देव या विग्रहाचा समासाचं नाव काही, या समासाला आपण म्हणतो कर्मधारय समास.
तर बघा आता इथे आपण सुरुवात करूया.
काय म्हणतो?
काय येणार आहे सुरुवातीला?
कर्मधारय समास असं म्हणतो.
प्रति.
आठवडा, आठवडा म्हणजे आठ दिवसांचा समूह म्हणजे आठवडा.
ठीक आहे, प्रतीनंतर काय येईल? त्या त्यानंतर आपल्याला कॉमा द्यायचा आहे.
आणि आठवडा हा कोणता समास आहे?
त्यानंतर काय येईल? त्यानंतर माननीय मुख्याध्यापक साहेब.
म्हणजे कोणत्या समासाचा एक्झाम्पल आहे? द्विगु समास.
आपल्याला पत्र मुख्याध्यापकांना लिहायचं आहे. मग काय येणार?
चला तर पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न पाचवा, पुढील उदाहरणे हे कोणत्या रसाचे आहे ते लिहा.
माननीय मुख्याध्यापक
पुढचे उदाहरण कोणत्या रसाचे ते आपल्याला काय करायचंय? लिहून काढायचंय.
साहेब. त्यानंतर पुढे काय येणार? त्यानंतर महात्मा गांधी विद्यालय परभणी आपल्याला पत्ता लिहायचा आहे. मग काय आहे पत्ता? महात्मा गांधी विद्यालय परभणी. तर अशा प्रकारे आपण काय केलेलं आहे इथे, अम, मायना लिहिलेला आहे पत्राचा. म्हणजे काय, आपल्याला पत्र कुणाला लिहायचं आहे? माननीय मुख्याध्यापक, त्यानंतर महात्मा गांधी विद्यालय परभणी, म्हणजे आपण त्यातला पत्ता लिहिलेला आहे. तर चला तर आपण आता विषय, आता त्यानंतर काय येणार? विषय. काय येणार विषय? विषय आहे कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून उपस्थित राहण्याबाबत विषय आहे आपला. काय आहे? कार्य कार्यक्रमाला उप अध्यक्ष म्हणून उपस्थित. मी अशा प्रकारे इथे लिहिला आहे, विषय लिहिला आहे. बघा, अगोदर प्रति माननीय मुख्याध्यापक, त्यानंतर महात्मा गांधी विद्यालय परभणी, विषय कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून उपस्थित राहण्याबाबत आणि महोदय. मग महोदय नंतर सुरुवात करायचं आपल्याला पत्र. तर मी इथे पत्र वाचून दाखवते आणि नंतर मग मी शेवट करते. तर बघा, पत्र आहे, मी इयत्ता नववीची नववी या वर्गातील विद्यार्थिनी असून वरील विषय पू विनंतीपूर्वक आग्रहाचे निमंत्रण सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने देते. आम्ही सर्व विद्यार्थिनी मिळून शिक्षक दिन साजरा करणार आहोत, तरी आपण या कार्यक्रमास उपस्थितीत राहून अध्यक्षपद स्वीकारावे व आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. आपण आल्यास आम्ही सर्व विद्यार्थी आपले आभारी राहू. अशा प्रकारे पत्र थोड्याच थोड्याच याच्यामध्ये थोड्याच व्य ओळींमध्ये आपण पत्र एकदम अट्रॅक्टिव्ह, आकर्षित असं पत्र लिहायचं आहे. मग हे महोदय नंतर आपलं पत्र पूर्ण झाल्यानंतर शेवट आपली आज्ञाधारी विद्यार्थिनी अ ब क, म्हणजे तुम्ही ज्या असाल त्या.
अ आपण बघतोय त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचंय, कोणत्या रसाचं आहे ते लिहायचं. ओके, सहज संख्या एकाच येईल सांजवेल.
म्हणजे मी इथे फक्त पत्राचा मायना दिलेला आहे की तुम्ही अशा प्रकारे पत्र लिहू शकता.
स्थायी भाव आहे परत आ आहे उठा राष्ट्र वीर हो सज्ज व्हा उठा चला.
मग काय आहे? आपली आज्ञाधारी
स्थायी भाव आहे उत्साह. त्याच्यानंतर ई आपण बघितलं, हे कोण बोलले बोला राजहंस माझा दिसला. हा पण काय आहे?
आपली आज्ञाधारी
स्थायी भाव क्रोध आहे. त्याच्यानंतर ई आहे घनश्याम सुंदरा श्रीधरा अरुणोदय झाला.
विद्यार्थिनी
स्थायी भाव शांती आहे. ओके, हा क्वेश्चन आपण सुरू सॉल्व्ह केला.
अ ब क.
सेकंड आपण बघूया. खालीलपैकी कोणती एक कृती सोडवा. खालीलपैकी तुम्हाला कोणती एक काय करायची?
तर बघा अशा प्रकारे आपण शेवट करायचा आहे.
कृती सोडवायची.
तर इथपर्यंत तुम्हाला समजलंच असेल, हा आपला शेवटचा प्रश्न होता. अशा प्रकारे आपण इयत्ता नववी मराठीची चाचणी क्रमांक दोन ही सुद्धा काय केलेली आहे, सोडवून घेतलेली आहे. आणि आशा करते की तुम्हाला ही चाचणी पूर्ण समजलेली असेल. आणि चाचणी क्रमांक तीन लवकरच तुमच्यापर्यंत येईल आमच्या Maharashtra Media या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत आमच्या चॅनलवरील रोज नवनवीन व्हिडिओज बघत चला. चॅनलला लाईक करा, share करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.